पोलीस अधीक्षकांनी आणि जिल्हाधिकाऱ्यांनी जी बैठक लावलेली आहे त्यात आम्हाला बोलवलं, त्याबद्दल आम्ही आपले पहिले आभार व्यक्त करतो. आणि ज्या बैठकीचा प्रामुख्याने आशयच असा आहे शांतता. आज मगाशी आपल्या पोलीस अधीक्षक साहेबांनी सांगितलं की सोशल मीडियावरती जे कोणी काही प्रक्षोभ पाठवतील, काय म्हणतील, त्यांच्यावरती शंभर टक्के कारवाई केली जाईल. परंतु भारताच्या संविधानाने अधिकार दिल्यानंतर जे जबाबदार उद्या अधिकारी असतील, मंत्री महोदय असतील, आमदार असतील, खासदार असतील आणि अशा लोकांनी जर जातीमध्ये धर्मामध्ये तेढ होण्यासारखे जर काही वक्तव्य केली तर त्याला आपल्याकडून कोणता आळा घातला जाणार आहे का? कारण सोशल मीडिया जी फॉरवर्ड केली जाते ती नॉर्मली सर्वसाधारण माणसं फॉरवर्ड करतात. आपल्याला रायगड जिल्ह्याचा जर इतिहास माहिती असेल, जे रायगडचं नाव कुलाब्यावरून रायगड झालं ते एका मुस्लिम मुख्यमंत्री म्हणजे बॅरिस्टर अब्दुल रहमान अंतुले यांनी तो प्रस्ताव सादर केला आणि ते रायगड नाव झालं. रायगड ही छत्रपती शिवाजी राजांची राजधानी आणि ह्या राजधानीमध्ये आपल्याला माहिती असेल, आता थोड्या दिवसांपूर्वी एका जबाबदार मंत्र्याने, आता जबाबदार आहेत का नाही ते आम्हाला माहिती नाही, त्यांनी म्हटलं की छत्रपती शिवाजी राजे हे जे आहेत हे फक्त हिंदूंसाठी काम करत होते आणि इस्लाम विरोध करत होते. तर मी इथे बसलेले हिंदू बांधव असतील, मुसलमान बांधव आहेत, इतर सर्व शीख असतील, छत्रपती शिवाजी राजे हे सर्वांचे साहेब होते. त्याच पद्धतीने जर आपण बघाल तर आता ज्या पद्धतीने एक प्रक्षोभकपणे काही गोष्टी केल्या जातात, इतिहास आपण जर बघितला तर त्या इतिहासाला कारण नसताना म्हणजे खरोखर जे आज वादविवाद होत आहेत, आपल्याला साहेब माहिती असेल गेलची आंदोलनं झाली, मागे काही आंदोलनं झाली, त्याच्यामध्ये लोकप्रतिनिधी असतील नसतील पण स्थानिक लोकांनी ती आंदोलनं अनेक वेळा थांबवली, आपण देखील त्याच्यामध्ये होतात. परंतु अशा पद्धतीने प्रक्षोभकपणे जर एखादा मंत्री जर कुठे काय करत असेल तर त्याला थांबवण्यासाठी आपण पहिलं काय महाराष्ट्र शासन करणार आहे ते पहिलं आपण बघायला पाहिजे. या इथे बसलेले हिंदू बांधव असतील, मुस्लिम असतील, शीख असतील, जैन बांधव असतील किंवा आपले दलित बांधव असतील, प्रत्येक जण खेळीमेळीच्या वातावरणामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये सण उत्सव साजरे करतो. गणपतीच्या वेळी मुसलमान बांधव घरी येतात आणि ईदीला हिंदू बांधव त्यांच्या घरी जातात. परंतु कारण नसताना ज्या पद्धतीने हे जाती धर्मामध्ये तेढ निर्माण केल्याचं काम केलं जाते याला कलेक्टर साहेब पहिला कुठेतरी आळा बसला पाहिजे. आणि त्याच्यासाठी कारण एक अधिकारी या नात्याने, कारण अधिकारी आपण आहात हे आपण सर्वांसाठी आहात, जो कोणी चुकीचा वागेल त्याला तुम्ही जरूर शासन करा, परंतु जर एखादा जी कोणी व्यक्ती असेल चुकीच्या पद्धतीने वागत असेल तर त्यांना तुम्ही थांबवायला पाहिजे. आज आपण बघतोय सण उत्सव आले, प्रत्येकाला आनंद आहे, प्रत्येकाला सण साजरे करायचे आहेत.
परंतु ज्या या गोष्टी चालल्या त्या कुठेतरी थांबायला पाहिजे, कारण पुढल्या पिढीला आपण काय देऊन जाणार आहोत? फक्त जर द्वेष आणि फक्त जर एकमेकांमध्ये भानगडी निर्माण करायचे असेल तर ते योग्य नाही. आज मुस्लिम बांधव इथे बरेचसे बसलेले आहेत, मुरुडमधून असतील, श्रीवर्धनमधून असतील, संपूर्ण रायगड जिल्ह्यातून असतील. आज एक प्रकर्षाने एक गोष्ट जाणवते, मंत्री महोदय आलेले आहेत, परंतु रायगड जिल्ह्यातील आमदार महोदय, बरेचसे आमदार आहेत, पण ते देखील कोण दिसत नाही. ठीक आहे, ते त्यांच्या काही कामामध्ये व्यस्त असतील, पण ही देखील गोष्ट तेवढी योग्य नाही. तर आज आपण आम्हाला बोलून इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. Thank you very much.